आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ambernath नगरपालिका निवडणुकीत तापलेल्या राजकीय वातावरणात वनमंत्री गणेश नाईक आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्यात शब्दयुद्ध पेटलं आहे. अंबरनाथ नगराध्यक्षपदाच्या भाजप उमेदवार तेजश्री करंजुले यांच्या प्रचारसभेत भाषण करताना गणेश नाईक यांनी शिवसेना शिंदे गटावर नाव न घेता टीका केली. पालघर जिल्ह्यातील चार नगरपालिका, बदलापूर, अंबरनाथ सर्वत्र भाजपच येणार. प्रवासात कोण प्रेमाने सोबत येईल त्याला घेऊ, गाडीत अडचण आली तरी सहन करू, पण कोणी बाप होण्याचा प्रयत्न केला तर त्याला बाप दाखवल्याशिवाय राहणार नाही, अशा शब्दात त्यांनी शिंदे गटावर निशाणा साधला. नाईक यांच्या या टोलेबाज विधानावर कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी थेट पलटवार केलाय. कोण काय बोलतं त्याला काही अर्थ आहे का? दोन तारखेला जनता ठरवेल, उगाच तोंडाची वाफ वाया कशाला घालवायची, असे म्हणत त्यांनी नाईक यांच्या वक्तव्याला स्पष्ट प्रत्युत्तर दिलं. आगामी निवडणुकीच्या तोंडावर भाजप आणि शिंदे गटातील या शब्दयुद्धामुळे अंबरनाथचे राजकीय वातावरण आणखी तापले आहे.
पालघरमधल्या चारीच्या चारी नगरपालिका भाजपच्या येणार, बदलापूर पण भाजपचे येणार ना अंबरनाथ पण भाजपचे येणार. आता तुम्ही आता राहिलं शिल्लक काय, सगळंच भाजपचं येणार. कोणी जर आम्हाला जर प्रेमानं समजून सांगितलं तर आम्ही त्या प्रवासामध्ये बरोबर घेऊ. बसताना म्हणजे गाडीमध्ये अडचण झाली तरी आम्ही अडचण सहन करू, परंतु जर कोणी बाप व्हायचा प्रयत्न केला तर त्याला त्याचा बाप दाखवायला
ठीक आहे, आता कोण काय बोलेल त्याला काय अर्थ आहे का? लोक ठरवतील दोन तारखेला काय होणार आहे ते. आणि दोन तारखेला आपण बोलूया. उगाचच कशाला तोंडाची वाफ जी आहे ती वाया घालवायची.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.